Munna Mahadik विरुद्ध Bunty Patil. कोल्हापूरच्या राजकारणात कोणतीही निवडणूक असू द्या, उमेदवार कुणीही असलं तरी खरी लढत असते ती महाडिक आणि पाटलांच्यातच. आता या सगळ्याला कोल्हापूर लोकसभेची निवडणूक कशी चुकेल? काँग्रेसकडून Shahu छत्रपती विरुद्ध शिवसेनेच्या Sanjay Mandlik यांच्यात खासदारकीसाठी चुरस पाहायला मिळणार असली तरी खरी प्रतिष्ठा ही Munna Mahadik आणि Bunty Patil यांच्यातच पणाला लागणार आहे. शाहू छत्रपतींना मैदानात उतरवत सतेज पाटलांनी अर्धी लढाई जिंकत महाडिकांना मोठं आव्हान दिलं. थेट छत्रपती घराण्यातील व्यक्तीलाच तिकीट दिल्यानं त्यांना प्रचारात टॅकल कसं करायचं हा मोठा प्रश्न महायुतीसोबतच महाडिकांनाही पडलाय. Munna Mahadik यांचं कोल्हापुरातील वर्चस्व मोडीत काढणाऱ्या साखर कारखाना, दूध संघापासून खासदारकीपर्यंतच्या निवडणुकीत बंटी पाटलांनी महाडिक यांचा कणका पाडलाय. पण भाजपकडून राज्यसभेवर पुनर्वसन झालेल्या याच महाडिकांनी आता कोल्हापूर लोकसभेच्या निमित्तानं सतेज पाटलांच्या नाड्या आवळायला सुरुवात केली. एकेकाळी पाटलांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या एका बड्या नेत्याला बंटी पाटलांविरोधातच उभं करण्याचा महाडिकांनी घाट घातलाय. लोकसभेच्या मैदानात सध्या उजवे दिसणारे शाहू छत्रपती महाडिकांनी ही काळी टाकल्यामुळे नेमके कसे अडचणीत सापडणार आहेत? मुन्ना महाडिकांनी बंटी पाटलांच्या कोणत्या मित्राला फोडले? शाहूंच्या विरोधात महाडिक कसं रान उठवतात हेच पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. महाडिक विरुद्ध पाटील या राजकारणात कोल्हापुरात झणझणीतपणा आहे. दूध असो की साखर या भोवती राजकारण फिरत असलं तरी या ठिकाणी गोडवा असेल असं म्हणण्याची सोय नाहीये. काट्यावर चालणारा महाडिक विरुद्ध पाटील यांच्यातला राजकीय वाद पुऱ्या जिल्ह्याला माहिती आहे. 2019 मध्ये खासदारकी, मग आमदारकी आणि 2021 मध्ये गोकुळ महासंघाची सत्ता आणून सतेज पाटलांनी महाडिकांचा कणका पाडला. कुठं बी हुडीक Munna Mahadik अशी टॅगलाईन मिरवणाऱ्या महाडिकांना या सगळ्या पराभवाची परतफेड करण्याची संधी चालून आले ती लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं. काँग्रेसने कोल्हापुरातून शाहू छत्रपतींना उमेदवारी देऊ केली. या मागचं सगळं पॉलिटिक्स कोणी जुळवून आणलं असेल तर ते बंटी पाटलांनी. शाहूंच्या प्रचारात Bunty Patil फ्रंटला आहेत. आपली सगळी राजकीय ताकद त्यांनी शाहूंच्या मागे लावलेली दिसते. एकंदरीत काय तर शाहू छत्रपतींचा विजय म्हणजे जिल्ह्याच्या राजकारणात बंटी पाटलांचा एक धाक आहे असा मेसेज जाणार आहे. म्हणून बंटी पाटलांच्या मुसक्या आवळून महायुतीच्या संजय मंडलिकांना निवडून आणलं तर आतापर्यंत झालेल्या आपल्या राजकीय खच्चीकरणाचा वचपा निघेल. त्याचसोबत भाजपने आपल्याला राज्यसभेवर पाठवण्याचा जो निर्णय घेतला तो कसा सार्थ होता ते महाडिकांना पटवून देता येईल. आता याचाच एक भाग म्हणून Munna Mahadik आता संजय मंडलिकांच्या प्रचारात ऍक्टिव्ह झाले असले तरी त्यांनी बंटी पाटलांच्या विरोधाची लाईन तसूभरही कमी होऊ दिली नाहीये. विशेष म्हणजे ज्या बंटी पाटलांनी हसन मुश्रीफांच्या खांद्याला खांदा लावून कोल्हापुरात काम केलं, सहकारी संस्थांपासून ते स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत जम बसवला, त्याच मुश्रीफांना बंटी पाटलांच्या विरोधात उभं करायला महाडिक भाग पाडतायत.
पक्षबदल झाल्यामुळे Satej Patil आणि हसन मुश्रीफ यांच्यात राजकीय मतभेद असले तरी ते आजही चांगले मित्र आहेत. पण त्यांच्यातील हे मतभेद मनभेदापर्यंत कसे जातील यासाठी महाडिकांनी खेळी करायला सुरुवात केली. शाहू महाराजांसाठी बावड्याचे Bunty Patil, महाडिक, मंडलिक, मुश्रीफ, घाटगे या सगळ्यांना भेटत आहेत. निवडणूक जिंकून कशी आणायची याचं पक्क गणित बंटी पाटलांच्या डोक्यात फिक्स असतं. त्यामुळेच जिल्ह्याच्या राजकारणातील बहुतांश निवडणुका या सतेज पाटलांनी एकतर्फी निवडून आणल्या आहेत. पण या सगळ्यात अनेक वेळा त्यांना समरजित घाटगे यांच्यासोबत हसन मुश्रीफांची साथ मिळाली होती. पाटील, मुश्रीफ या जोडगोळीनं जिल्ह्यातील अनेक प्रस्थापितांना धक्के दिले, पण राष्ट्रवादीत फूट पडली आणि हसन मुश्रीफ महायुतीत गेले. त्यामुळे Bunty Patil शाहू महाराजांचा तर हसन मुश्रीफ संजय मंडलिकांचा जोरदार प्रचार करतायत. याच प्रचार सभेच्या दरम्यान मुन्ना महाडिकांनी Bunty Patil आणि हसन मुश्रीफ यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंधावर ठिणगी पडण्याचं काम केलंय. दुसरीकडे मंडलिकांच्या प्रचारार्थ कागलमध्ये झालेल्या मेळाव्यात महाडिकांनी बंटी पाटलांवर टीका केलीच, पण त्याचसोबत मुश्रीफांच्या कार्यकर्त्यांनाही पाटलांच्या विरोधात उभं केलं. महाडिक म्हणाले की 2019 साली ज्यावेळी उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत गेले, सत्ता स्थापन झाल्यानंतर कोल्हापूरचा पालकमंत्री होण्याचा मान कोणाचा होता? 5 वर्ष निवडून आलेल्या मुश्रीफांचा होता की 1.5 वेळा आमदार राहिलेल्या आमदाराचा होता? मुश्रीफ साहेब महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे प्रमुख नेते होते. मुश्रीफ साहेब यांना पालकमंत्रीपद मिळू नये म्हणून त्यांनी काय खटाटोप केले ते मला माहिती आहे. मुश्रीफ साहेब कॅबिनेट मंत्री ते राज्यमंत्री असताना सुद्धा पालकमंत्रीपद त्यांनी मिळवलं. साहेबांना अहमदनगरला जावं लागलं. मुश्रीफ साहेबांच्या तोंडातला घास त्याने काढून घेतला. त्यामुळे कागलकरांनी या गोष्टीचा वचपा काढला पाहिजे अशा शब्दात महाडिकांनी कोल्हापूरचं राजकारण तापवलंय. थोडक्यात काय तर Bunty Patil आणि हसन मुश्रीफ यांच्यातील राजकीय संबंधात मिठाचा खडा टाकण्याचं काम महाडिकांकडून सुरू आहे की काय अशी चर्चा सुरू झाली. मुश्रीफ महायुतीसोबत असले तरी त्यांचे बंटी पाटलांचे संबंध लपून राहिलेले नाहीयेत. त्यामुळे मुश्रीफ आतून बंटी पाटलांना मदतीचा हात देण्याची शक्यताही नाकारता येत नाहीये. आणि हेच लक्षात घेऊन महाडिक यांच्यातील दरी जितकी मोठी होईल तितका करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे लोकसभेला Bunty Patil एकटे पडतील, शाहू छत्रपतींची खासदारकी धोक्यात येईल ही अजेंड्यावरची कामं तर मार्गी लागतीलच, पण पाटलांच्या मित्राला गळाला लावून येणाऱ्या काळात जिल्ह्यातील दूध संघापासून ते सर्वच निवडणुकात विरळ झालेला महाडिक ब्रँड पुन्हा एकदा वाजवण्याचा प्लॅन महाडिकांचा असू शकतो. पण या सगळ्यासाठी लोकसभेतलं नाणं खणखणीत वाजवण्याचं चॅलेंज महाडिकांना पूर्ण करावं लागेल. बॉटम लाईन काय तर बंटी पाटलांच्या समर्थक नेत्यांना मित्रांना फोडण्याचा डाव आता महाडिकांनी टाकलाय. 2019 मध्ये बंटी पाटलांमुळेच खासदारकीला आपला पराभव झाला होता हे डोक्यात ठेवून आता त्याचा वचपा महाडिक 2024 ला काढू पाहतायत. आता यात त्यांना किती यश येतंय हे येणाऱ्या काळातच ठरेल. Bunty Patil विरुद्ध मुन्ना महाडिक यांच्यातील कोणत्या नेत्याला 2024च्या खासदारकीचा गुलाल उधळण्याचा मान मिळणार? कोल्हापूरच्या जागेवर कोण कुणाचा कणका पाडणार? तुमची मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.